मोबाईल.
रहिवासी. हां.
काल काय केलं होतं, काल आठ सर्टिफिकेट केले,
आधार कार्ड. अरे, अभी भी बैनर मंगवाओ, बैनर लगाओ, एक्सरसाइज मत करो.
हो, लावतो.
बॅनर लावून मागवा.
अचानक हा टेबल एक्स्ट्रा केला.
संजय गांधी सभागृहाचे वयस्कर आहेत, त्यांचे आधार फेस बोटं उमटत नसल्यामुळे आधार सीडिंगचा कॅम्प आपण घेतलेला आहे. पूर्ण त्यांचे बोट
हे इम्पॉर्टंट आहे, आधार अपडेशन.
किंवा मोबाईल लिंक नसेल तर मोबाईल लिंक पण लगेच कर.
सुविधा इथे केलेली आहे सर.
हे आधार सेंटर कुठले आहे या गावचे? सेंटर, पण त्यांच्याकडे मग एक किट वगैरे आहे का?
हो, किट आहे.
आधार
द्वारे आपल्याला त्यांना आधारच्या केंद्र चालवून परमिशन मिळते. ते त्या बेसवर ते चालवतात. आता हे बेंबळी सर्कलला असल्यामुळे त्यांना बोलवलेलं आहे सर.
आणि मी काय सांगतो, once in a month or once in a quarterly फक्त आधार अपडेशनचेच कॅम्प घ्यायचे आहे मंडळमध्ये, फक्त आधार अपडेशन, बाकी काही नाही, है ना? असं काहीतरी केलं पाहिजे.
आयरिस स्कॅन आहे.
हो, बऱ्याच लोकांचं आधार अपडेट.
याच्या आधी घेतलेलं आहे.
सर, पुरवठा विभागाचा स्टॉल आहे हा.
या तुम्ही पण. हो का? इधर ऐसा वाला.
हो, दीप प्रज्वल. जाऊ मॅडम.
त्यानंतर यानंतर मी तहसीलदार मॅडमना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाची प्रस्ताविका
बेंबळी मंडळ, तालुका धाराशिव येथील महाराजस्व समाधान शिबीर अभियान, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान या शिबिराला आपण सुरुवात करत आहोत. साधारण या शिबिरामध्ये रूपरेषा कशी असणार आहे ते मी थोडक्यात प्रास्ताविकामध्ये आपल्याला सांगते. बेंबळी मंडळामध्ये जे सगळे गाव असतील, याआधी सुद्धा आपण रस्त्यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी इथे सस्ती अदालत घेतलेली होती. त्यासोबतच जे लोकाभिमुख वेगवेगळ्या अभियान आहेत, यामध्ये अपेक्षित आहे की कुठले फेरफार जर या मंडळामधील, गावामधील प्रलंबित असतील म्हणजे आमच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे फेरफार जे प्रलंबित आहे ते निकाली काढणे, त्यासाठी त्याला आपण फेरफार अदालत म्हणून एक स्वतंत्र टेबल इथे आता लावणार आहोत. ज्यांचे फेरफार प्रलंबित आहेत त्यांनी तिथे अर्ज द्यायचा आहे. त्यानंतर याच्यासोबतच रस्ते प्रकरणे आपण मागे सस्ते अदालत इथे घेतली होती, तरी सुद्धा अजून 50 ते 60% लोकांचे टेबलमध्ये आपले अर्ज द्यायचे, एकाच वेळेस गोंधळ करू नये. जिथे जिथे तुमचं समस्या आहे त्या त्या टेबलला तुमचे अर्ज द्या, त्याचं निराकरण केलं जाईल. मी सर्व मान्यवरांचे आभार मानते की आपण आपल्या व्यस्त वेळापत्रकातून इथे येऊन आज या शिबिराला भेट दिली. मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करते, आधी ZPCO सरांना विनंती करते की त्यांनी या शिबिराला मार्गदर्शन करावं.
सन 2024-25 या महसुली वर्षामध्ये महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक करण्याकरिता महाराजस्व अभियान याच्या दृष्टीने धाराशिव जिल्हा प्रशासनाने लावलेला एक कॅम्प, त्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपविष्ट धाराशिव जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय कीर्ती किरण पुजार सर, त्याचबरोबर उपस्थित धाराशिव उपविभाग याचे उपविभागीय अधिकारी साहेब आणि धाराशिव तालुक्यातलं तहसीलदार मॅडम आणि इतर महसूल विभागाचे सगळे सन्माननीय कर्मचारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, महसूल विभागामार्फत वेगवेगळा कार्यक्रम लोकाभिमुख आणि सेवामूलक जे राबविण्यात येते आहे, त्याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा क्षण आहे.
शांतता ठेवू.
कारण याच्यामध्ये याच्या अगोदरही शासन आपल्या द्वारी या कार्यक्रम प्रत्येक राज्यात, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात राबविण्यात गेलं होतं. त्याच्यामध्ये शासन तुम्हाला शासकीय ऑफिसमध्ये न जाता शासन कसे तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात आणि तुमच्या घरात, शेवटी म्हणजे शेतकऱ्याच्या दारात पोहोचण्यासाठी शासनाचे प्रयत्नशील प्रयास या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही घटक आहेत त्याचे फायदा मिळणार आहे, ते तहसीलदार मॅडमांनी आता तुमच्यासमोर म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आम्ही सांगू इच्छितो. याच्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली शेतपानंद रस्ते याची काम देखील आता भरपूर सुरू आहे. आता बरेच प्रशासकीय मान्यता सुद्धा झालेली आहे. याच्या अगोदर बरेच मिटिंगही झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की रस्ते, शिवरस्ते किंवा शेतरस्ते जे आम्ही मामलेदार कायदा म्हणून जे तुम्ही दाखल करतात आणि ते शेतरस्ते बनवतात, त्यांना अजून मजबूतीकरण, कारण ह्याच्यापैकी बरेचसे लोकांना माहिती आहे की एकदा मामलेदार कायद्याअंतर्गत जर रस्ता मोकळा झाला, त्याची काही दिवस नंतर पुन्हा तो रस्ता बंद पडते.
त्याची कारण हे आहे की ते रस्त्याचे मजबूतीकरण होत नाही, म्हणून ते असा शाश्वत रस्ता होत नाही. म्हणून त्या रस्त्यासाठी हे जे उपक्रम हे चालू आहे. प्रत्येक कामासाठी गरज असणारा जे भौतिक घटक आहे त्याच्यामध्ये एक आहे आधार कार्ड. आधार कार्ड अपडेट आणि नवीन आधार कार्ड काढणे हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणतीही योजनासाठी अर्ज करा, त्याशिवाय होत नाही. त्याचबरोबर त्याची कॅम्प या ठिकाणी आहे. फेरफार त्याची कॅम्प मॅडमांनी आता सांगितले या ठिकाणी लावणार आहे. आणि इकडे श्रवणबाण आणि आमच्या संजय गांधी निराधार योजना जी आहे त्याची सुद्धा स्टॉल लागणार आहे. बेंबळी तालुक्यामध्ये, बेंबळी गावपंचायतमध्ये इकडे सगळे लाभार्थी आणि बरेच गावकरी या ठिकाणी उपस्थित आहे. कॅम्प अधिक पूर्ण दिवस मला वाटते चालणार आहे. तर जास्तीत जास्त लोक ज्यांना शासकीय जे सेवा शासन पुरवठा करतात त्याची लाभ घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि तुमचे जे काम आहे ते कमी वेळेमध्ये ते काम कसे कंप्लीट करून घेता येईल त्याची प्रयत्न करा. त्याच्यासाठी प्रशासनातर्फे जे काही सहायता आणि मदत तुम्हाला या ठिकाणी पाहिजे त्याच्यासाठी जिल्ह्याचे प्रमुख आणि तालुका प्रमुख आणि उपविभागाचे प्रमुख हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासमोर तुमची जी अडीअडचणी आहे दैनंदिन जीवनाचे त्याची तुम्ही मांडू शकता. आणि या ठिकाणी पुन्हा तुम्ही सगळे जे या ठिकाणी उपस्थित झालेला आहात त्याच्याप्रती तुम्हाला खूप खूप तुमचे आभार व्यक्त करतो. महसूल विभागाच्या प्रत्येक प्रतिनिधी आणि अधिकारी या ठिकाणी ज्यांनी शासकीय सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी कॅम्प आले आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. आणि स्वराज्याच्या स्थापन करते म्हणून ज्यांना मी म्हणतोय आमचे देवतुल्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनाच्या गावापासून पुन्हा पुन्हा मनाच्या मुजरा करतो करून आम्ही माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व सन्माननीय बंधू भगिनींना माझ्या सप्रेम नमस्कार. वेदिकेवर बसलेले जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष, उपविभागाधिकारी तुकाराम देशमुख, तहसीलदार कुणाल जाधव, तसेच तहसील ऑफिसचे सर्व नायब तहसीलदार, अधिकारीगण, सर्व आमच्या मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, सर्व कोतवाल, पोलीस पाटील, आलेले सर्व स्टाफ आणि समोर बसलेले सर्वांना पुनश्च नमस्कार. आणि सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र शासनाकडून मागच्या काही दिवसापासून आणि जिल्हा प्रशासनातर्फे पण प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये आपण एक असा एक कॅम्प सर्व सन्माननीय नागरिकांना त्यांच्या जे शासकीय योजनेचे विविध लाभ एस्पेशली महसूल विभागामार्फत तुम्हाला प्राधान्य करण्यात येते.
जसं आधार कार्ड असो किंवा संजय गांधी निराधार योजनेची लाभ असो, श्रावणबाळ योजना असो, रहिवासी उत्पन्न दाखला असो, अग्रिस्टॅक आता त्याची नोंदणी असो, रेशन कार्डची अद्ययावतीकरण, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने शासनची सेवा तुमच्या घरापर्यंत, तुमच्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी असा या कॅम्पच्या माध्यमातून आपण तुमच्या पर्यंत येण्याचे प्रयत्न आपण इथे करतोय. जसं आता सीओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासन आपल्याद्वारे सगळ्यांना आठवत असेल की आपण एक वर्षापूर्वी प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासन आपल्याद्वारे असा एक मोठा कार्यक्रम सादर केला होतो. त्याच्यामध्ये पण असाच सर्व शासकीय योजनेचे लाभ लाभार्थींपर्यंत पोहोचण्याचे आपण प्रयत्न केला होतो. आणि सर्वांना माहिती आहे की आता प्रत्येक गोष्टीला एखादा शासनची योजना आहे, म्हणजे घरकुलसाठी योजना आहे, घरकुलला वाळू उपलब्ध करण्यासाठी पण आता महाराष्ट्र शासनाने त्याचे नवीन धोरण आणलेली आहे. नंतर शेतीसाठी योजना आहे, आरोग्य, शिक्षण, प्रत्येक क्षेत्र तुम्ही कोणतेही क्षेत्र तुम्ही निवडा, त्याच्यामध्ये शासनची एक ना एक केंद्र शासन किंवा राज्य शासनाची एखादी योजना असतात. आणि हे सगळ्या योजनाचे लाभ घेण्यासाठी आता तीन गोष्टी आहे अत्यंत गरजेची आहे. एक तुमचं आधार कार्ड आहे, बँक खाते आहे आणि मोबाईल नंबर आहे. काय होते ग्रामीण भागामध्ये जर एखादं कोणी, आता इथे बरेचसे म्हातारे मंडळी आम्हाला दिसून येत आहेत, सो त्यांना एखादा मोबाईलचे रिचार्ज करणे, तुम्हाला रिचार्ज करता येत नाही, तुम्ही तुमच्या लेकराबाळाला सांगता की माझ्या मोबाईलचे रिचार्ज करून द्या, आणि ते तसंच जर राहून गेला तुमचा मोबाईल डिएक्टिव्हेट होणार आहे. पुन्हा तुम्ही सांगता की माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीये, ते मला बघता येत नाहीये, या तुमच्या आधार कार्डचे तुमचे जे थंब आहे ते थंब लागत नाहीये, हे सगळ्या गोष्टी आहेत. यामुळे कदाचित शासनाची एखादी योजना तुमच्यापर्यंत त्याचे लाभ पोहोचण्यामध्ये काहीतरी अडथळा निर्माण होऊ शकते. त्यासाठी पण आपण आधारचे कॅम्प आपण आयोजित करतो. आपण सर्वांना माझ्या पुन्हा विनंती आहे की आता प्रत्येक शासकीय योजनेसाठी eKYC, आपण या गोष्टी ऐकल्याच असेल. बँकला पण गेलं तर तुम्हाला बँकचे मॅनेजर तुम्हाला विचारलं की तुमची eKYC झालंय का, नसेल तर लागत ताबडतोब तुम्ही करून घ्या. सो आपण आपला आधार ची खाते आहे, आधार नंबर आहे, ते अद्ययावत करून घ्यावी. त्याच्यामध्ये तुमचे नाव आहे, वडिलाचे नाव आहे, ते पण व्यवस्थित, त्याच्यामध्ये एकही जर अक्षर चुकला तुम्हाला पुन्हा त्याचे लाभ घेता येत नाहीये. त्यासाठी आधारची नोंदणीकरण अद्ययावत करून घेणे, तसेच तुमचे जे मोबाईल नंबर आहे ते पण आपण चालू ठेवा आणि ते कोणाला शेअर करू नका, तुमच्यासोबतच ठेवा, बरोबर, पण ते चालू असलं पाहिजे. आणि बँक खाता आहे तो पण आपण बँक खाता नियमित त्याचे ते बंद आहे की ओपन आहे ते आपण खात्री करून घ्यावी. हे सगळे जर आपण करू शकला तर मला वाटत नाही की तुमच्या एखादा योजना थांबेल. आणि या व्यतिरिक्त आपण गावची जे मूलभूत सुविधा आहे, सोयी सुविधा आहे, शेतपाण्यात रस्ता आहे, नंतर तुमच्या इतर स्मशानभूमी आहे. आता स्मशानभूमीसाठी पण गाव तिथे स्मशानभूमी असं एक संकल्पना या जिल्ह्यामार्फत, जिल्हा प्रशासनामार्फत मागच्या 2 वर्षापासून अंमलात आणलेली आहे. आणि आपण जिथे गायरान जमीन आहे ते आपण उपलब्ध करून दिलेली आहे, जिथे ते नाही आपण इतर खाजगी जमीन विकत करून आपण ग्रामपंचायतला हस्तांतरित केलेली आहे. सो स्मशानभूमी, शेतपानंद रस्ता, नंतर इतर गावचे इतर मूलभूत सुविधा, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने पण कारवाई सध्या सुरू आहे. आपण इथे मला वाटतं ह्याच सभागृहामध्ये सस्ती अदालत यापूर्वी आपण घेतलं होतं तहसील कार्यालयामार्फत. आपल्यापैकी किती लोक होते सस्ती अदालतमध्ये? हात वर करा. शेत पाणी रस्ते सस्ती अदालत तहसीलदारांची उपस्थितीमध्ये, एसडीओच्या उपस्थितीमध्ये झाली होती. अजून बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती आहे सस्ती अदालत आहे. तुमच्या शेत पाणी रस्त्याचे जे काही वादविवाद आहे ते एकदम सलोख्याने, समन्वयाने प्रश्न मिटवण्याची एक अदालत आहे. सो त्याचे पण तुम्ही आपण लाभ घ्यावी, जेणेकरून आपण अन्यासरी कोर्ट कचेरीला चक्कर न मारता तुमच्याच गावामध्ये एक सामंजस्याने ते प्रश्न मिटू शकतात. सो यासाठी पण आपण पुढे आले पाहिजे. आणि एखादा तुमच्या गावचे रस्ता प्रश्न मार्गी लावला, आपण त्याच्या मजबूतीकरणासाठी पण आपण निधी उपलब्ध करून देऊ शकतो. या व्यतिरिक्त कृषी विभागाची पण बऱ्याच योजना आहेत, त्याची पण आपण लाभ घ्यावी. मी जास्त बोलत नाही. आता तुम्हाला तुमच्या योजनेची लाभ आणि दाखला साठी अर्ज करायची आहे. पुनश्च आज इथे या कॅम्प आयोजित केल्याबद्दल मी तहसील कार्यालय धाराशिव तहसील कार्यालयाला, त्यांच्या पूर्ण टीमला, उपविभागाधिकारी, तहसीलदार आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून मी शुभेच्छा आणि अभिनंदन देऊ इच्छितो. आणि आपण असेच कॅम्प आहे, मला वाटते किती 4 कॅम्प घ्यायचे आहेत?
आमचे 11 मंडळ आहेत सर.
11 मंडळ आहे.
त्याच्या आधी आता तिसरं मंडळ आहे.
तिसरा मंडळ आहे. आता तिसरा कॅम्प आहे. आता प्रत्येक मंडळामध्ये आपण कॅम्प आयोजित करणार आहोत. आणि तुमच्या आपण पण लाभ घ्यावे आणि इतर आपला जे इतरांना पण आपण याची माहिती देऊन त्यांना पण तुम्ही मदत करा. धन्यवाद. जय हिंद.
मोबाईलचा ती प्रक्रिया होईल. त्याच्यानंतर पुढं ॲग्रीस्टॅक किसान कार्ड काढायचंय. पूर्ण बेंबळी सर्कल अंतर्गत कनगरा, टाकळी, बेंबळी, दुत्ता, बोरखेडा, माळंगी, पंचगव्हाण, बेंबळी, आंबेवाडी आणि बरमगाव या गावातील लोकांनी काढायचं. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र जर कोणाला अर्ज द्यायचे असतील तर समोरच आहे. त्यानंतर पुणेकर नॉन क्रिमिनल, टाळ्या वाजवा सर्वांनी. आताच्या आता आपण इश्यू केलेले आहेत.
काय करतो? ड्रायव्हर आहे कुठे?
शुभम खुनेकर नॉन क्रिमिनल साईन काढलेला आहे. या ठिकाणी मी सीओ सरांना विनंती करतो की त्यांनी मुसद्दीर शेरेकर EWS प्रमाणपत्र द्यायचं त्यांचं.
भारत माने उत्पन्न प्रमाणपत्र. CO sir. ॲग्रीस्टॅकचा प्रमाणपत्र काढलेलं आता आपण. प्रभाकर शामराव डोबळे त्यांनी एक यायचं पुढं लगेच.
या या.
धन्यवाद सर. यानंतर उर्वरित प्रमाणपत्रानंतर वितरित करत आहेत.
बजेट.
बेंबळी सर्कलचे सर्व देत आहेत त्यांना. टाळ्या वाजवा सर्व. उत्पन्नाचे प्रमाणपत्र देत आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
बापू कुठे गेला? शिळी आहे का घरी? मग त्यांना तिकडे गेलं बघ.
लाभ घेण्यासाठी काही लाभार्थी आलेले आहेत. मंडळाचे कनगरा सजाचे तलाठी साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहेत. तर सर, आज जे उपक्रम राबवले गेले ते कुण्या संदर्भात आहेत?
या ठिकाणी महसूल प्रशासन अधिक कार्यमुख व गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक 20 मे 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान अंतर्गत महसूल प्रत्येक मंडळाधिकारी सज्जामधील प्रत्येक मंडळाधिकारी या ठिकाणी आज महाराज छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियान चालू करण्याचे ठरवले आहे. त्यानुसार आज धाराशिव तालुक्यातील मौजे बेंबळी मंडळाधिकारी कार्यालय आयोजित या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे.
या शिबिरामध्ये आपण कुठले कुठले शेतकरी असेल, निराधार असेल किंवा अनेक अडचणी असतात, ते कुठल्या कुठल्या सोडवल्या जातील?
या ठिकाणी 6 प्रकारच्या अडचणी आहेत. महसूल विभागांतर्गत ज्या 6 प्रकारच्या अडचणी येतात, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संजय गांधी आणि श्रावणबाळ OTP घेणे, त्यांचा DBT प्रक्रिया पूर्ण करणे किंवा त्यांचं रजिस्ट्रेशन करणं, त्याचा एक आपण टेबल मांडलेला आहे. या ठिकाणी आपण 6 टेबल केलेले आहेत. त्यानंतर महसूल डिपार्टमेंटशी संबंधित कोणताही अडचण असेल किंवा काही कार्यवाही करायची असेल तर त्या ठिकाणी अर्ज घेण्याचा एक टेबल आपण या ठिकाणी, अर्ज स्वीकारण्याचा एक टेबल या ठिकाणी मांडलेला आहे. त्यानंतर दुसरा विषय झाला महसूल प्रशासनाअंतर्गत जे रहिवासी प्रमाणपत्र, कास्ट प्रमाणपत्र व इतर कोणतेही प्रमाणपत्र जे दिले जातात त्याचा एक आपण या ठिकाणी टेबल मांडलेला आहे. त्यानंतर ॲग्रीस्टॅक, जी महाराष्ट्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना आहे, प्रत्येक शेतकरी खातेदार याला किसान कार्ड काढायचं आहे, त्या किसान कार्ड संदर्भात या ठिकाणी त्याचा एक टेबल मांडलेला आहे. व पुरवठा विभाग जो आहे आपला, पुरवठा विभागाचा रेशन कार्ड काढायचा एक टेबल मांडलेला आहे. आणि जे वयस्कर लोक आहेत ज्यांचं संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना बोटं उमटत नसल्यामुळे, ठसे उमटत नसल्यामुळे जे त्यांचा विषय होत आहे त्यासाठी त्यांचं आधार डिटेक्शन पूर्ण, आधार अपडेटिंग पूर्ण, बोटं, डोळ्याचे ठसे आणि आधारला मोबाईल नंबर लिंक करायचं. या ठिकाणी अशा प्रकारचे महसूल संबंधित सर्व जेवढे काही टेबल आहेत त्यांची आपण या ठिकाणी मांडणी करून पूर्ण बेंबळी सर्कलच्या पूर्ण जेवढे काही गाव आहेत, कनगरा, बोरखेडा, बेंबळी, टाकळी बेंबळी, दुत्ता, म्हाळंगी, पंचगव्हाण, बरमगाव, आंबेवाडी यातील सर्व शेतकरी खातेदार नागरिकांना, लाभार्थ्यांना, निराधार सर्व लोकांना मी आज आवाहन करतो की आज नामानंद मंगल कार्यालय बेंबळी येथे आज दिवसभर हा आपला कॅम्प चालू आहे, हे आपलं शिबिर चालू आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी येऊन या ठिकाणी याचा लाभ घ्यावा.
हे जे किसान कार्ड आहे, ह्या किसान कार्डाचा शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो?
जे किसान आहे, आता आपण जे अनुदान देतो, अनुदान प्रक्रिया आहे किंवा इतर शासनाच्या कोणत्याही शेतकऱ्यांना ज्या स्कीम आहेत, जे किसान कार्ड संलग्न केले की डायरेक्ट त्यांचं किसान कार्ड आणि बँक पासबुक संलग्न करून डायरेक्ट त्यांच्या किसान कार्ड खात्यावर ते त्यांचा जो काही लाभ अनुदानाचा मिळेल तो त्यांना मिळू शकतो.
आता शेतरस्त्याचे बी काय पेंडिंग आहेत, म्हणजे आता शेतरस्ते नवीन करून देणार आहेत सरकार का जुने जे रस्ते आहेत त्याला ज्या शेतकऱ्यांना अडचण आहे शेतरस्त्याची त्या शेतकऱ्याचं काय?
ज्याप्रमाणे अर्ज येईल शेतकऱ्याचा संबंधितांचा त्याप्रमाणे आपण रस्ते करून देतो. कोणाचा अडवलेला असेल तर तो खुला केला जाईल. 143 कलम 143 अंतर्गत जर नवीन रस्त्याची मागणी केली असेल तर ते मागणीप्रमाणे तिथल्या पूर्ण अपडेटीप्रमाणे आमच्या तहसीलदार सौ डॉक्टर मृणाल जाधव मॅडम या स्पॉट व्हिजिट स्वतः करतात आणि स्वतः प्रकरणं त्या चालवतात.
काय सर्वे नंबरवर असतात पण ते नकाशावर नाही आहेत. अशा ठिकाणी पूर्वीची रस्ते होते पण आता या कालावधीमध्ये काय 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये जे काय शेतकऱ्यांनी बंद केले त्यासाठी काय केलं जाईल?
ते नकाशे ते जर असतील, नकाशावर जर एखादा नसेल तर ते भूमी अभिलेखकडून अद्ययावत करायच्या सुद्धा आमच्या तहसीलदार मॅडमनी त्यांना ऑर्डर दिलेले आहेत, त्याप्रमाणे अद्ययावत करत आहोत. आज स्वतः मान्य जिल्हाधिकारी महोदय श्री किरण कीर्ती पुजार साहेब, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद CO Mainakji Ghosh साहेब, आमचे उपविभागीय अधिकारी SDO साहेब श्री ओंकार साहेब देशमुख हे सुद्धा या ठिकाणी आले होते.
हे सर्व आपल्या शासकीय नियमाप्रमाणे झालेले आहेत. आपण एक शेतकरी म्हणून लाभार्थी आहेत, आपण काय कुठल्या योजनेचं काय केलं गेलं आहे, आपलं काय काम सरकारनं करून दिले आज?
या ठिकाणी जे अभियान चालू होतं ते अभियान ऐकल्यानंतर इथं आलो आणि माझं फार्मर IDचं असणार मी कार्ड काढून घेतलेलं आहे आणि मला हे फार्मर IDचं कार्ड आजच्या आज काढून लगेच दिलेलं आहे इथं.